नागपूर येथे कोर्टातील असंख्य वकिलांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना केले अभिवादन. आपण बघत आहात BS4 news YouTube चॅनलवर प्रतिनिधी संजय खांडेकर धामणालिंगा यांची रिपोर्ट. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, स्त्री पुरुषांना समानतेचा अधिकार देणारे, शोषितांचे उद्धार करते, महिलाच्या रक्षणासाठी न्यायपूर्ण कायदे करणारे, महिलाच्या हितासाठी हिंदू कोड बिलाला विरोध झाल्यावर आपल्या पदाचा राजीनामा देणारे महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे 6 डिसेंबर 1956 रोजी निधन झाले. नागपुरात दरवर्षी विविध ठिकाणी महापरिनिर्वाण दिनानिमित्त कार्यक्रम घेण्यात येतो. यावर्षी त्यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त शुक्रवार 6 डिसेंबर 2024 रोजी नागपूर येथील संविधान चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ संपन्न झालेल्या मानवंदना कार्यक्रमास अनेक स्तरांवरील कार्यकर्ते, पदाधिकारी, भीमसैनिकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली व मानवंदना देण्यात आली. अशातच नागपूर कोर्टातील असंख्य वकिलांनी रॅली काढली आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करत आपण बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना पुढे नेत काम करू असे प्रतिपादन केले. BS4 news चॅनलला संबोधन करताना ॲडव्होकेट रमेश राठोड काय म्हणाले, बघत रहा अशाच प्रकारच्या बातम्या, घटना, घडामोडी आपल्या लोकप्रिय BS4 news YouTube चॅनलवर. चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून चॅनलचे भागीदार होत आर्थिक सहकार्य.
नमो बुद्धाय, जय भीम. मी ॲडव्होकेट डॉक्टर रमेश राठोड. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची 68वी महापरिनिर्वाण दिन आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमच्यातून जाऊन 68 वर्ष पूर्ण होऊन बाबासाहेबांच्या कर्तृत्वशिलाला आज आपण या ठिकाणी सलाम देण्यासाठी, अभिवादन करण्यासाठी लाखो लोक जमलेली आहेत आणि जमत आहेत. मित्र हो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या 1920 ते 1936, 1956 या 36 वर्षाच्या कालावधीमध्ये हजारो वर्षाची मानसिक गुलामी असलेली ह्या भारतातील व्यवस्थेला तोडून टाकण्याचं काम आणि समतेचं, स्वातंत्र्याचं, बंधुत्वाचं, न्यायाचं राज्य निर्माण करण्याचं मोठं कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांना या दिलेल्या अधिकार, हक्क हे कायदेशीर बनवलेले आहेत. या कायदेशीर हक्क दिल्यामुळे आम्ही म्हणतो की आम्ही सर्व भारताचे लोक सार्वभौम आहोत. सार्वभौम याचा अर्थ आम्हाला कसं राज्य पाहिजे, ज्या राज्य कसं पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या लोकांना निवडू शकता आणि त्याला राजपाट देऊ शकता. तुम्हाला कसं जीवन जगायचं तुम्ही ठरवू शकता. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भारतीय संविधानाच्या उद्देशिकामध्ये आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा त्याचा सर्व नागरिकांना सामाजिक, आर्थिक, राजनीतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, उपासना, स्वातंत्र्य हे निर्माण करण्याचं बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व लोकांमध्ये मोठी संधी दिलेली आहे. आणि भारतीय संविधानामुळे आज सर्व लोक या देशाचे पाहिजे त्या पदावर जाऊन बसू शकतात आणि बसण्याची व्यवस्था केलेली आहे आणि बसलेली आहे. याच्याच प्रतीक आज आपण सर्व या ठिकाणी जमलेलो आहोत. म्हणून बाबासाहेबांच्या या 68व्या जयंती, 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आपण त्यांना कोटी कोटी प्रणाम करू आणि बाबासाहेबांच्या विचाराला उजाळा देऊ. म्हणून नेहमी म्हणतात, थोर पुरुषांचे चरित्र पाहावे जरा, आपण त्यांचे समान व्हावे, हाच त्यांच्या इतिहासातील बोध खरा. बाबासाहेबाला अभिवादन देण्यासाठी याच उद्देशाने लोक आले की बाबासाहेबाचा कार्य सतोदित आमच्या स्मरणात राहो आणि येणाऱ्या पिढीसाठी आम्ही तोच विचार देत राहो, अशा प्रकारचं अभिवादन देण्यासाठी आज या ठिकाणी लाखो लोक आलेले आहेत. या ठिकाणी बाबासाहेबाला अभिवादन करून मी माझ्या वाणीला विराम देतो.
तर या ठिकाणी हा वकिलांचा जनसमुदाय आहे. तुमचे जे पदाधिकारी आहे, बार असोसिएशन आहे, या आज उत्स्फूर्तपणे आज सहभागी झाले, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आमच्या वकिलांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा एक वकील होते आणि वकील हा व्यक्ती समाजाला कसा न्याय देऊ शकतो हे बाबासाहेबांनी एक आपल्या लोकांसमोर मोठा आदर्श घालून दिलेला आहे. जोपर्यंत समाज, जेव्हा तुम्ही पाहिलं असेल की भारताचा जो पहिला मंत्रिमंडळ होता त्या मंत्रिमंडळामध्ये जास्तीत जास्त बॅरिस्टर लोक म्हणजे वकील लोक होते. आणि वकील हा समाजाचा एक डोळा आहे, कान आहे, समाजाला वाचा फोडणारा मोठा एक समाजातला मोठा घटक आहे. म्हणून त्याची त्यांना वाटायला लागले बाबासाहेबांच्या विचाराला पुढे नेण्यासाठी आम्ही बाबासाहेबाला अभिवादन सामूहिकरित्या द्यावं. या अनुषंगाने वकील संघ या ठिकाणी आज बाबासाहेबाला सामूहिकरित्या अभिवादन देण्यासाठी रॅली काढून कोर्ट पासून म्हणजे डिस्ट्रिक्ट कोर्ट पासून ते या संविधान चौकापर्यंत आलेलं आहे. ते सामूहिकरित्या बाबासाहेबाला ही अभिवादन दिलेलं आहे.
68व्या महापरिनिर्वाणानिमित्त
मोठ्याने मोठ्याने आवाज वाढवा.
68व्या जय भीम सगळ्यांना. 68व्या महापरिनिर्वाणानिमित्त इथे आलेल्या सर्व बंधू आणि भगिनींना मी संबोधन करू इच्छितो आणि 68व्या महापरिनिर्वाणानिमित्त.